जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, शिक्षक भरती संदर्भात महत्त्वाच्या जे काही अपडेट सध्या येत आहेत त्याच्यामध्ये बघा महत्त्वाचे जे काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होऊन त्यांचं समुपदेशन होऊन प्रत्यक्ष बघा शाळेमध्ये उपस्थित देखील झाले आहे. ज्या उमेदवारांचा या ठिकाणी बघा महत्त्वाचं जे काही आदेश देखील प्राप्त झाले आहे, अशा जिल्हा परिषदमध्ये जे महत्त्वाचे जे काही कार्य आहे पुढचं, तर त्या संदर्भात देखील बघा महत्त्वाचे जे काही प्रोसेस आहे ते सध्या सुरू झालेले आहे. ज्यांचं समुपदेशन होऊन सध्या नियुक्ती आदेश मिळालेले आहे आणि ते सध्या शाळेवर रुजू झालेले आहे, असे उमेदवार जे काही भावी शिक्षक आहे तर त्यांचं बघा महत्त्वाचं या ठिकाणी एक जी काही शालार्थ आयडी असते तर ते शालार्थ आयडी बनवण्यासंदर्भात बघा महत्त्वाची जे काही प्रोसेस आहे पुढची, कारण समुपदेशन नंतर या ठिकाणी बघा आपल्याला ऑर्डर मिळत असते. त्यानंतर आपली काही जॉईनिंग प्रोसेस होत असते. जॉईनिंग प्रोसेस झाल्यानंतर आपल्याला महत्त्वाची जी काही शालार्थ आयडी असते ते आयडी आपल्याला या ठिकाणी बघा मिळत असते. तर त्या संदर्भात देखील महत्त्वाचं जे कामकाज आहे ते सध्या सुरू झालेलं आहे. तर अतिशय महत्त्वाचं या ठिकाणी बघा जिल्हा परिषद जळगावचं या ठिकाणी एक पत्र इश्यू करण्यात आलं आहे अठरा तीन दोन हजार चोवीसचं, माननीय गट शिक्षण अधिकारी पंचायत समिती सर्व यांना. तर ह्या ठिकाणी बघा महत्त्वाचा जो काही विषय देण्यात आला आहे तर तो आहे पवित्र पोर्टल भरती अंतर्गत आलेल्या जिल्हा परिषद जळगाव सेव शिक्षण सेवकांना शालार्थ आयडी देण्याबाबत. कारण शालार्थ आयडी हा अतिशय महत्त्वाचा असतो आणि ह्याच्यावरचं आपलं संपूर्ण जे काही डिटेल्स असते शालार्थ आय डीवरनं आपली पुढे ह्या ठिकाणी बघा पुटअप होत असते. तर त्यासाठी बघा महत्त्वाचं जे काही संदर्भ देखील या ठिकाणी तीन संदर्भ देण्यात आले होते. त्याच्यामध्ये जे काही पदभरती संदर्भात या ठिकाणी महत्त्वाचं पत्र होतं, त्यानंतर बघा यादी आहे पवित्र पोर्टलची जी काही उमेदवारांची यादी आणि मुख्य कार्यकारी अधिकारी यांचं मंजूर टिप्पणी संदर्भात या ठिकाणी पत्र होतं. तर ह्याच्यात काय म्हणण्या म्हणण्यात आलं आहे की उपरोक्त विषयान्वये जिल्हा परिषद जळगाव जिल्ह्यातील जिल्हा परिषद शाळेमध्ये पवित्र पोर्टलद्वारे मुख्य हे बघा पवित्र पोर्टलद्वारे माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद जळगाव यांच्या आदेशाद्वारे हजर झालेल्या शिक्षण सेवकाचे वेतन व भत्ते अदा करण्यासाठी खालील दिलेल्या नियोजनानुसार शिक्षण सेवकाचे शालार्थ नोंदणी देण्यासाठी प्रस्ताव सादर करावे. तर ह्या ठिकाणी अतिशय महत्त्वाचं आहे. तर सध्या जळगाव जिल्हा परिषदमध्ये जे नवनियुक्त शिक्षक आहे ज्यांची आता निवड झालेली आहे चालू भरतीमध्ये, तर त्या अशा शिक्षण सेवकांचं या ठिकाणी बघा महत्त्वाचं जे काही शाळेमध्ये हजर झालेले आहे अशा शिक्षण सेवकाचं वेतन व भत्ते अदा करण्यासाठी बघा महत्त्वाचं जे काही नियोजन करण्यात आलेलं आहे, तर त्या नियोजनामध्ये ह्या ठिकाणी शिक्षण सेवकाचं शालार्थ नोंदणी ह्या ठिकाणी करून घेण्यासंदर्भात प्रस्ताव सादर करण्यासंदर्भात महत्त्वाचे जे काही गट शिक्षण अधिकारी आहे सर्व पंचायत समिती ह्यांना हे पत्र इश्यू करण्यात आलं आहे. मग त्याच्यामध्ये महत्त्वाचे काही शिक्षकांची माहिती मागवण्यात आली आहे. त्याच्यामध्ये बघा शिक्षण सेवकाचं नाव असेल, त्यानंतर कोणत्या शाळेमध्ये सध्या रुजू झाला आहे, हजर झालेली जी दिनांक असेल, पद कोणतं आहे आणि शेरा अशा पद्धतीने सध्या माहितीही मागवली आहे. तर ही माहिती मागवत असताना या ठिकाणी बघा, या नमुन्यात गट शिक्षण अधिकारी यांच्यामार्फत जिल्हा स्तरावर दिलेल्या अर्जासोबत नियुक्ती आदेश बघा, xerox passbook, xerox Aadhaar card, PAN card xerox दिलेल्या मुदतीत सादर करावे. संबंधित शिक्षण सेवकाचे माहे मार्चचे वेतन न निघाल्यास संबंधित तालुक्याचे गट शिक्षण अधिकारी जबाबदार राहतील याची नोंद घ्यावी. म्हणजे या ठिकाणी बघा सध्या रुजू झालेले आहे आणि त्यांचं जे महत्त्वाचं जे माहे चालू महिन्याचं बघा मार्च महिन्याचं वेतन देखील ह्या ठिकाणी बघा त्यांना मिळणार आहे. तर ह्या ठिकाणी त्या ठिकाणी बघा महत्त्वाची सूचना देखील देण्यात आली आहे. तर त्यासाठी महत्त्वाचं जे काही शालार्थ आयडी आहे तर ती शालार्थ आय डीची नोंदणी संदर्भात प्रक्रिया सध्या सुरू झालेली आहे. तसंच बघा इतर जे काही महत्त्वाचे जिल्हा परिषद असेल तर त्या जिल्हा परिषदमध्ये देखील ह्या ठिकाणी प्रोसेस सध्या सुरू होऊ शकते. कारण ह्या ठिकाणी बघा हे एक वाखाणण्याजोगं काम आपण ह्या ठिकाणी म्हणू शकतो जिल्हा परिषद जळगावचं, कारण यांची प्रोसेस जी आहे ती सध्या फास्ट होताना आपल्याला दिसून येत आहे. तर ह्याच्यामध्ये बघा जो काही टाईम टेबल देण्यात आला आहे तर तो टाईम टेबल बघा अठरा ते ह्या ठिकाणी बावीसपर्यंत जे काही महत्त्वाची प्रोसेस आहे शालार्थ आयडी संदर्भात तर ती ह्या ठिकाणी प्रोसेस पूर्ण करायची आहे. तर अशा संदर्भात बघा अठरा, एकोणावीस, वीस आणि एकवीस, बावीस अशा जे दिवस देण्यात आले पाच दिवसामध्ये सध्या जे काही शालार्थ आयडी संदर्भात महत्त्वाचा प्रस्ताव या ठिकाणी सादर करायचा आहे जिल्हा परिषदमध्ये, अशा संदर्भात महत्त्वाची अपडेट सध्या आलेली आहे. तर अतिशय महत्त्वाचं आहे. तर ह्यांची प्रोसेस देखील या ठिकाणी बघा होऊन जाणार आहे. आणि ज्या काही इतर जिल्हा परिषदमध्ये सध्या नियुक्त झालेले जे शिक्षक असेल तर त्यांची देखील बघा प्रोसेस या ठिकाणी लवकरात लवकर होईल. तसंच ही एक महत्त्वाची सध्या जिल्हा परिषद जळगाव अंतर्गत महत्त्वाची ही अपडेट होती. तसंच बघा आजच्या वृत्तपत्रामध्ये जे काही विविध बातम्या आलेल्या आहे तर त्याच्यामध्ये महत्त्वाची या ठिकाणी महत्त्वाची जी बातमी आहे तर ती बघा जे काही समुपदेशन संदर्भात महत्त्वाचं या ठिकाणी पदस्थापनेसाठी परिषदेत आलेल्या दोनशे शहात्तर शिक्षकांची आचारसंहितेमुळे गैरसोय झाली. शिक्षण विभाग निवडणूक जे काही निर्णय अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनानंतर पुढील प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. तर ह्या ठिकाणी जी सध्या महत्त्वाचं समुपदेशन होणार होतं तर ते समुपदेशन एकंदरीत या ठिकाणी बघा रद्द करण्यात आलं आहे. तर अशी या ठिकाणी माहिती सध्या जिल्हा परिषद सोलापूरमध्ये या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तसंच बघा पुढचं जे काही महत्त्वाची बातमी आलेली आहे तर यवतमाळ संदर्भात आहे. तर जिल्हा परिषद यवतमाळमध्ये या ठिकाणी जे काही शिक्षकांकडून या ठिकाणी हमीपत्र उद्या कागदपत्रासह हजर राहणार, म्हणजे जे काही उद्या या ठिकाणी देण्यात आलं आहे की पवित्र पोर्टलच्या माध्यमातून शिक्षकांचे मागील आठवड्यात मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या उपस्थितीत समुपदेशन पार पडले होते. यातील मराठी माध्यमाच्या दहा शिक्षकांना पहिली ते सहावी शाळावर नेमणूक देण्यात आली होती.
या शिक्षकांना नियुक्ती देण्यासाठी हमीपत्र लिहून घेण्यात येणार आहे. त्या अनुषंगाने उमेदवारांना बुधवारी म्हणजे वीस तारखेला ह्या ठिकाणी जिल्हा परिषद येथे आवश्यक कागदपत्रासह उपस्थित राहायचं आहे. म्हणजे जे काही दहा शिक्षकांचं हमीपत्र संदर्भात या ठिकाणी एक बातमी आलेली आहे. तर अशा पद्धतीने ह्या ठिकाणी बघा, रत्नागिरी संदर्भात आपल्याला माहिती आहे, रत्नागिरी जिल्हा परिषदचं आज आणि उद्या हे समुपदेशन होतं एकोणावीस आणि वीस तारखेला, तर ते समुपदेशन देखील या ठिकाणी स्थगिती करण्यात आली आहे. तर त्याचं देखील महत्त्वाचे जे काही पत्र आहे तर ते देखील या ठिकाणी इश्यू झालेलं आहे. तर अशा पद्धतीने हे सध्या आजच्या अपडेट होत्या. तर ह्या ठिकाणी महत्त्वाचे अपडेट म्हणजे जे जिल्हा परिषद जळगाव आहे तर ते अतिशय महत्त्वाचे आणि उत्कृष्ट या ठिकाणी काम करताना आपल्याला दिसून येत आहे. तसंच इतर जिल्हा परिषदचं देखील अशा पद्धतीने शालार्थ आयडी संदर्भात जे काही महत्त्वाचे पत्र आहे तर त्या ठिकाणी इश्यू होऊ शकतात. तर अशी ही एक महत्त्वाची अपडेट होती. तर अपडेट जर आवडली असेल तर लाईक करू शकतात. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तर भेटूया एखाद्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.